परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील भाऊचा तांडा या गावामध्ये आज आपण आलो आहोत. येण्यामागचं कारण महत्वाचं आहे की छोट्याशा गावातून शेतामध्ये काम करत असताना अनिल जाधव सर यांनी एक यशोगाथा मिळवली आहे. ते म्हणजे शेतात काम करत असताना यूट्यूब चॅनल सुरू करून त्याच्या माध्यमातून पेमेंट उचलून त्यांनी एक आश्चर्यचकित केलेलं आहे. कारण असं की त्यांना याची कुठलीही पार्श्वभूमी नव्हती, त्यांना कोणती माहिती नव्हती, तरी सुद्धा आवड आणि जिद्दीच्या जोरावर त्यांनी युट्यूबचं काम सुरू केलेलं आहे. तर जनता न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार
करण्याचं किंवा युट्यूबवर काम करण्याचे कसं काय तुम्हाला म्हणजे विचार कसा आला की आपण युट्यूबवर व्हिडिओ बनवू?
सर. प्रथम मी आपले हे होतं पहिले टिकटॉक.
टिकटॉक, हा हा
हां, टिकटॉक पाहत होतो तेव्हा ते प्रत्येक लोकांचे वन मिलियन टू मिलियन असे होते, तेव्हा ते हे करायचे, ते खुशी त्यांना वाटायची, ते सेलिब्रेशन करायचं.
व्ह्यूज, हा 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 हम्म हा हा
तेव्हा मला वाटलं काहीतरी आपण त्यासारखं करावं, पण ते अचानक टिकटॉक बंद पडला.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हम्म
मग ते सोडलं. मग ते फेसबुकवर इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाक टाकत बसलो.
हम्म हम्म
पण असे काही आले ते इंस्टाग्राम फेसबुकवर पैसेच हां काहीच नाही.
पैशाचं काय ऑप्शन नाही लवकर. हा हम्म
मग काय करावं काय करावं असं विचार झाला.
हम्म हम्म
मग एका माझा भाऊ एक सांगितलं, अरे भाऊ तू इकडे टाक नको, इकडे तुझा काही फायदा नाही, युट्यूबवर हे कर म्हणलं, तू काय पण शूट कर, काय पण हे कर, तर पैसे भेटतात म्हणलं.
हम्म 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 हम्म
ठीक आहे बघतो म्हणलं उद्यापासून. मग ते यूट्यूब मग यूट्यूब चॅनल खोलला आम्ही.
हम्म
खरोखरच मग दोन वर्षामध्ये चांगले झाले मग.
चांगलं सुरुवात झाली.
हां, ह्या मग गेल्या महिन्यापासून माझं चॅनल मोनेटाइज झालं, सगळं पैसे पण आले, सगळं व्यवस्थित झालं सगळं.
हा हा बर, चांगली गोष्ट आहे.
हं.
तर बघा, एक प्रवास सुरू केल्यानंतर आलेल्या अडचणीतून मार्ग काढीत ही प्रवास इथपर्यंत पोहोचला. असं नाही की अचानक युट्यूबवर आलेले आहेत, आधी इंस्टाग्राम, फेसबुक, टिकटॉक या माध्यमातून आलेले आहेत. आलेल्या अनुभवातून त्याने सुरुवात केलेली आहे. तर मग युट्यूब सुरू करत असताना आणि पेमेंट येईपर्यंत तुम्हाला काय काय अडचणी आल्या सुरुवातीला अपलोडिंगला, शूटिंगला युट्यूबवर?
नाही, बरेच अडचणी आल्या.
हम्म तर तुम्हाला ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी माहिती होत्या का युट्यूबवर कसं म्हणजे एडिट करायचं, थंबनेल कसा बनवायचा?
नाही नाही काय मत नव्हतं.
ह्या हा
पुन्हा एक एक गोष्ट शिकत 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 हे केलं मी.
हा हा
नंतर मी काय केलं माहिती आहे का, सुरुवातीला मी व्हिडिओ टाकायचो पण त्याला यूज पण येत ना, काय येणार.
हा हा काहीच येत ना होतंय.
मग काय करावं काय करावं, मग ते याच्यावर मग ते व्हिडिओ वगैरे मी पाहत असायचो की थंबनेल टाकल्यामुळे जरा जास्त व्ह्यूज व्ह्यूज येतात.
हम्म व्ह्यूज येतात. हम्म
मग मी ते याच्यावरून आपलं त्याच्यावरूनच हे केलं मी, आपलं काय म्हणते ते chat G P T, chat जीपीटीवरून त्याला मी त्याला मी माहिती विचारली, असं असं कसं करायचं, तर सांगितलं असंच कर तसं कर.
हम्म chat G P T. हम्म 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 <laughs> हम्म बघा.
मग ते थंबनेलचं शिकली, मग आयडिया शिकली. मग मग त्याच्यामुळे माझं युट्यूबचा व्ह्यूज वगैरे चांगले झाले, वाढले.
हम्म बर, ठीक आहे.
मग
सर, आपल्या चॅनलचं नाव एकदा प्रेक्षकांना सांगा.
मनातील अबोल भावना.
हा, मनातील अबोल भावना हे त्यांच्या चॅनलचं नाव आहे.
हं.
आणि कधी सुरुवात केली आपल्या चॅनलला?
जवळजवळ आसपास झाले पाच पाचशे वर्ष झाले.
पाच वर्ष झालं युट्यूब चॅनलला सुरुवात करून. आणि किती दिवसांना एक व्हिडिओ टाकता तुम्ही? म्हणजे तुमचं काय शेड्यूल ठरलेलं की या दोन तीन दिवसात, चार दिवसात व्हिडिओ टाकणे?
नाही नाही, डेली हा डेली.
एक व्हिडिओ दररोज एक व्हिडिओ टाकतात. अं, मागच्या किती वर्षापासून टाकतात हा व्हिडिओ दररोज?
दररोज म्हणजे तरी आता झाले दो- दोन तीन वर्ष कंटिन्यू.
दोन तीन वर्ष, म्हणजे दोन तीन वर्षाची कठोर मेहनत आहे, त्यावेळेस हे चॅनल इथपर्यंत पोहोचलंय. तर अं, सुरुवातीला सबस्क्राईब करा म्हणण्यासाठी बऱ्याच लोकांच्या मोबाईल मध्ये घेऊन सबस्क्राईब करावं लागतंय.
हा
त्यावेळेस काही लोक नावं ठेवतात, काय म्हणतात काहीतरी आपल्या मोबाईलला करेल, त्यावेळेस कसं वाटत होतं?
हा त्यावेळेस काय मनाला हे वाटायचं, थोडा धक्का लागायचा.
बेकार धक्का लागायचा. हा,
हा पहिले मी फेसबुकवरून ते क- करायचो, मी शेअर करायचो.
शेअर करायचं. हा,
हा नंतर मग जवळचे नातला बितला ते म्हणायचे का मोबाईल कशा घेतला रे?
नाचलं. हा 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 हे सगळ्यात मोठी अडचण आहे.
काय करशील तू, इकडे दे मोबाईल, असं म्हणायचे. हा हा.
आणि त्याच्यामध्ये सगळ्यात असं आहे की जे युट्यूब ज्यांना माहिती आहे त्यांना जरी म्हणलं सबस्क्राईबर करा तरी ते म्हणतात काही अं, काहीतरी करतंय काय की, आणि ते करू देत नाहीत.
काय कर देत नाही. हा आता पण ते आता पण चॅनल माझं हे झाले म्हणता झालेले, तरी पण ते तुमच्या व्हिडिओ मध्ये नाही नाही यार नाही नको नको म्हणतो, नको नको हा का- काही करू नको,
हा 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 सबस्क्राईब नको करायचं. हा, त्यांना माहिती आहे की सबस्क्राईब केल्यावर काही होत नाही, तरी पण करत नाही.
काय होत नाही, नाही करत.
हा. मग कसे हजार सबस्क्रायबर कसे केले तुम्ही सुरुवातीला?
हजार सबस्क्रायबर्स असे हा, ओळखी ओळखीन काय फेसबुकवरचे बस.
ओळखीनं हे. हा हा बर बर ठीक आहे.
हा
किती दिवस लागले हजार सबस्क्रायबरला?
हजारला झाले बघा दोन वर्ष लागले कमी.
दोन वर्ष. बरोबर आहे.
हा मग बाकीचे मग आता माझं पंधरा हजार आहेत माझे, पंधरा हजारला किती पन्नासशे कमी येतात, ते सगळे मी सहा महिन्यात केले का मग.
कमीत. बर. हा, सहा महिन्यात. म्हणजे एक हजार सबस्क्रायबर पर्यंतचा प्रवास येण्यासाठी कुणाला वर्ष, कुणाला सहा महिने, दोन वर्ष, तीन वर्ष सुद्धा लागतात.
हं, हं, हं.
लांबून बसून कमेंट करणं, अरे नाही असं करायला पाहिजे, तसं हे चुकलं तसं नाही. ज्यावेळेस कॅमेऱ्यासमोर येतात, बोलतात, एडिटिंग करून अपलोड करतात, शेअर करतात, त्यावेळेस खऱ्या अडचणी येतात.
तरी अडचण नाही.
दुरून नावं ठेवणारे भरपूर आहेत.
भरपूर
बरोबर आहे. तर दुर्लक्ष करून आपलं आपलं काम करीत राहायचं. तर आता त्यांचे जवळपास चौदा हजारच्या प्लस सबस्क्रायबर आहेत, पंधरा हजारचा टप्पा ते गाठणार आहेत, पंधरा हजारला पन्नास कमी आहेत.
बरोबर. पंधरा पन्नास कमी आहेत. हं.
आणि हे सगळं सहा महिन्यात झालं. आणि मागचे त्यांचे दोन वर्षांना दररोज व्हिडिओ, तीन वर्षांना ते कंटिन्यू टाकतात. हे सातत्य महत्वाचं आहे.
हा सर हां
बरोबर आहे. मग सुरुवातीला तुम्हाला कामातून कसा वेळ काढला? तुमचं दैनंदिन काय काम आहे दररोज युट्यूब व्यतिरिक्त?
त्यांनी ना ते हे काम शे- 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 शेतातलंच काम करत सगळं.
शेतामधले. हा, हे जे आपण पाठीमागे शेत बघत आहोत हे सरांचं शेत आहे आणि उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी या ठिकाणी कापूस लावलेला आहे.
हा माझं शेती
त्याची स्वच्छता आणि वाढ पण चांगली झालेली आहे. किती आहे आपल्याला शेती?
शेती आहे ना दोन एकर आहे.
दोन एकर शेती. आणि काय आहे दुसरं उत्पन्न दुसरीकडे?
काय नाही बस कापूस हे एवढंच.
कापूसच आहे.
हा
बर. आता सर आपण इकडे कॅमेऱ्याकडे बघत जर सांगितलं की आपलं शिक्षण एक समजा कोणालाही वाटतं किंवा युट्यूब शिकलेल्यांचंच काम आहे, किती शिक्षण झालेलं आहे?
हं. माझं बी ए झालेलं आहे.
बी ए ग्रॅज्युएशन झाले मराठी मीडियम मधून.
हं. हा मराठी. हा
बर. आणि त्यानंतर तुम्ही आता युट्यूब तर सुरुवात केली, मग बॅलन्सला, इंटरनेटला किंवा कधी कधी अपलोडिंगला असे बॅलन्स टाकणं खूप गरजेचं आहे.
हं.
मग त्याला काय अडचण वगैरे?
त्याला भरपूर वेळेस आ- आलं त्याला.
हा हा
मग असं असं हे करायचं ॲडजस्टमेंट.
ऍडजस्टमेंट.
हां
बऱ्याच वेळेस असं वाटलं नाही की आता हे याच्याकडून काय पैसे येईना गेले तर हे बंद करावं, सोडून द्यावं?
हं. लय वेळेस वाटलं, पण काय दुसरं काय हे पण नव्हता, ऑप्शन पण नव्हता, तरी पण मी डेली एक व्हिडिओ टाकून द्यायचो.
हा हा हम्म बर.
हां सर
किती टाइम लागतं एक व्हिडिओ शूट करायला, टाकायला?
जवळ आता लागतं की दोन तीन तास लागतं सर असं, कारण की ते ह्याच्यामधून स्टोरी अगोदर हे करायची, स्टोरी बघायची, मग स्टोरीला व्यवस्थित
दोन तीन तास लागतात. हा हा बर.
एडिट करायचे.
एडिट करायचं.
हा.
हां, त्याला मग टाकायला हे अजून डबल डबल टिबल टेबल प्रत्येक वेळेस कट करू करून चुकलं कुठं दोन तास.
हम्म. खूप एडिटिंगला वेळ लागतो.
हां, दोन तास.
कोणत्या कोणत्या ऍप्लिकेशनचा आपण वापर करता सध्या?
सध्या तर फक्त हेच करतो मी, चॅट जीपीटी बस.
चॅट जीपीटी आणि थंबनेल साठी किंवा यूट्यूब व्हिडिओ एडिटिंग साठी V N, Kine master नाही.
हां, V N V N आहे काय मास्टर
आणि थंबनेलला कॅनवा वगैरे किंवा नाही?
कॅनवा नाही, हे याच्यावर वापरतो.
हम्म. Can
V N किंवा ते काय कोणतं
पिक्सल लॅब.
पिक्सल लॅब. हां, पिक्सल लॅब वापरतो.
बर बर ठीक आहे.
हां,
ते तुम्हाला आता हे ठीक आहे, सगळ्यांना ऍप्लिकेशन माहिती आहेत, पण ते वापरता येत होते का डायरेक्ट सुरुवातीला?
नाही नाही नाही, त्याला लावले एक दोन दोन महिने लागले.
किती टाइम लागला ते शिकायला? बघा आहे का.
हं.
तर एडिटिंग शिका किंवा एडिटिंग हे कर ते कर, भरपूर आहे.
हं.
त्याच्यात जेवढा वेळ देताल, दोन दोन वर्ष दिवसाचे दहा तास तरी एडिटिंगला कमीच आहेत. त्याच्यामध्ये भरपूर सुविधा आहेत, पण आपल्या वेळेनुसार आपल्याला जेवढं करता येईल तेवढं करायचं.
हं. हं.
मग शेतीतलं काम सर्व तुम्हीच पाहतात आणि दररोज युट्यूबला मग कधी रात्री किंवा दुपारी जसा वेळ भेटेल तसं करतात का?
सर्व. हां, दुपारचा वेळ, दुपारचा.
दुपारचा वेळ फिक्स.
हां,
एकही म्हणजे असं कधी गॅप वगैरे पडला महिना दोन महिने युट्यूबला असं आहे का?
नाही नाही, केवळ नाही, कारण ते माझं ते काम सोडून मी ते हां प्राधान्य.
हा, त्याला प्राधान्य दिलेलं आहे.
हां
बरं ठीक आहे. ज्या वेळेस सुरुवात करत असताना घरच्यांनी म्हणा किंवा आसपासच्या लोकांनी नावं वगैरे ठेवले का, हे काय करायला आहे?
हां, भरपूर नाव ठेवलं. हे हां, त्याला काही काम नसतं, हे ते असं तसं, हे काय करत नाही नुसतं युट्यूबवर व्हिडिओ टाकतंय, इकडे तिकडे टाकतंय, हां बोर करतंय म्हणून शेअर करते.
हम्म, हम्म, हम्म. हा, हा. शेअर करते काही पण.
हां त्या हां आता असं सर्व प्रत्येक जण ते मला म्हणाले कसं काय क- किती पगार आहे तुला, काय चांगलं झालं.
हा, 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 हा. गावामध्ये काय प्रतिसाद आहे पगार आल्यानंतर?
नाही, भरपूर छान आहे, सगळे हे करतात, नवल नवल करतात.
चांगलं म्हणालेत का?
हां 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 मित्र पण सगळेच सगळे हे करतात ना.
नवल करायला लागलेत का? ठीक आहे. आणि मित्र कंपनी तुमची? हा, त्यांना आश्चर्य वाटलं असेल पगार येऊ कस काय आला युट्यूब वरून.
हां, कसं काय आला म्हणून.
हा, ठीक आहे.
हां हां.
तर समजा आता तुम्ही हे सांगितलं की तुम्ही सुरुवात केली आणि भरपूर लोकांनी नाव ठेवले. आता पेमेंट तुमचं पहिला आहे, किती आले? एक नऊ हजार रुपये.
पहिला आला नऊ हजार रुपये
किती आले तुम्हाला आता पण पेमेंट?
पहिलाच येते एकच.
एकच आले का?
हां
बर बर. आणि डायरेक्ट त्याला अकाउंट मध्ये जमा झाले का? उचलले का तुम्ही पैसे?
हां, उचलले उचलले अकाउंट.
बर बर. मग त्याचा व्हिडिओ वगैरे काय केलाय का पेमेंट आलेला? नाही का?
नाही नाही केला व्हिडिओ अजून.
बरं ठीक आहे. आता तुमचा कंटेंट काय आहे युट्यूबवरचा? समजा कोणत्या विषयावर तुम्ही व्हिडिओ टाकतात किंवा कुठल्या कथा तुम्ही त्याच्यावर टाकत असतात?
माझ्या कथा असतात याच्या गुरु शिष्य, motivational विषय.
गुरु शिष्य, motivational विषय की आपण त्यामधून बोध घ्यावा.
हां, बोल केव्हा
एखादा जर तुम- आपल्याला वाटलं प्रेक्षकांना की तुम्हाला एखादी स्टोरी सांगायची, तुम्हाला खूप प्रेरणा दिलेली आहे, तर तुम्ही सांगू शकतात का की ह्या स्टोरीनं आपल्याला खरंच चांगला प्रभाव पडला?
सांगू शकेल.
सांगू शकतात का?
हं.
आता आता नाही का सांगता येणार?
आता केव्हा केव्हा सांगू शकेल.
हा, बरं बरं. एडिटिंग करूनच ते सांगतात.
एडिटिंग करून. हां,
मग motivational मध्ये कशा प्रकारचे व्हिडिओ बनतात motivational तरी?
Motivational म्हणजे मनामध्ये काहीतरी एक प्रकारचे म्हणा.
कोणत्या कोणत्या तरी अडचणी निर्माण होणं, बोर होणं किंवा टेन्शन येणं, कशा प्रकारचे व्हिडिओ असतात तुमचे?
हां हां, माझे व्हिडिओ म्हणजे मनाला हे देणारे, प्रेरणा देणारे.
हम्म. प्रेरणा देणारे. हम्म, हम्म.
म्हणजे तू निवांत बसलास तर काहीतरी तुला तू केलंच पाहिजे, बसून काही नाही.
हम्म. काहीतरी केलं पाहिजे, बसून काय नाही.
हां, म्हणजे असे व्हिडिओ असतात आपले.
हम्म.
त्याला चटकन समोरून ते उठला पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे.
हा. हम्म.
आणि शेवटी गुरु आणि शिष्य हे दोघांचं नातं कसं आहे ते यावर आपलं असतं स्टोरी.
हा. त्याच्यावर स्टोरी आहेत का?
हां,
तरी आपण किती स्टोऱ्या बनवल्यात आतापर्यंत?
आतापर्यंत झालं असतं ना सहाशे सातशे झालं असतं.
सहाशे सातशे.
हां,
आणि अशा स्टोऱ्या मग तुम्ही कुठून शोधतात किंवा कुठून व्हिडिओ मिळतात ह्या अशा स्टोऱ्यांचे?
पूर्वच्यावर
नेटवरून?
नेटवरच गुगलवरून किंवा मग याच्यावर chat G P T.
बर बर. हा, Chat G P T.
हां.
तरी आणखीन दुसऱ्या जर समजा प्रेक्षकांना आपल्याला विषय सांगायचा म्हणला स्टोऱ्यांचा की ह्या विषयावर आहे, तर गुरु शिष्य आहे, त्यानंतर समजा कुणाची बोधकथा आहे, की जसं आता एक कथा होती की कासव आणि अं, सस्याची रेस, मग अशा प्रकारचे तुम्ही कथा सांगतात का की बाबा ह्याच्यातून आपण बोध घेऊन चांगलं काम झालं?
हम्म. ठीक आहे. हो, तस तसल्या पण हे करतो ना.
हा, बरं, तुम्हाला एखादी कथा आता पण चांगली आवडली का, जी तुम्हाला आता समजा आता सांगता येईल आपल्याला की ही मला कथा खूप आवडली आणि मी सांगू शकतो की हे असं आपल्याला ह्याच्यातून बोध घ्यायसारखी आहे, एखादं उदाहरण किंवा दुसरं एखादी गोष्ट आता नाही का सांगता येणार?
तसल्या पण प्रत्येक ते motivational केव्हा सांगतो पुढच्या याला.
बरं ठीक आहे, पुढच्या <laughs> पुढच्या वेळेस सांगा.
पुढच्या
ठीक आहे. तर मग आता तुमचा काय पुढचा प्लॅन, कंटिन्यू व्हिडिओ बनवायचा का?
कंटिन्यू. हां
हम्म. जर समजा दुसऱ्या युट्यूबरला ह्याच्यात यायचं म्हणलं तर करू शकतात का?
हां, बिंदास.
युट्यूब मध्ये यश मिळतं का?
हो, येस येस. फक्त
काय काय केलं पाहिजे दुसऱ्या नवीन व्यक्तींना?
फक्त कॉन्फिडन्स त्यांनी करून त्यांना.
हा, खचू नाही द्यायचा, सातत्य ठेवायचं.
हां, कसं कंटिन्यू कंटिन्यू फक्त दोन व्हिडिओ त्यांनी टाकत राहायचे, एक सकाळी एक संध्याकाळी.
हा, आणि जर समजा दोन तीन दिवसाला बी टाकला तरी?
नाही नाही, मग ते सातत्य मधलं पुढे जातं गॅप.
हम्म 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 गॅप पडू द्यायचा नाही.
जे म्हणजे कंटिन्यू असेल ते रुटीनमध्ये तेव्हा जमतंय त्याला. असं असं हां, नवीन म्हटलं म्हटलं गॅप पडला की मग ते गेला, मग ते यूज वगैरे होत नाही.
हम्म. बर बर ठीक आहे.
हां
तर आता ह्या तुम्हाला जे आता ऑडियन्स आहे त्याच्यामध्ये कमेंट कसे, पहिल्यांदा निगेटिव्ह वगैरे काय आलाय का कमेंट?
हां, निगेटिव्ह आलं ना.
हम्म, कसं मग मॅनेज करतात निगेटिव्ह कमेंटला? समजा जे वाईट बोलतात लोक, हम्म, दुर्लक्ष करायचं, हा, बंद करून टाकायच्या कमेंट, हाईड करून टाकायचं.
आलं तरी हां, तरी पण सांगतो दुर्लक्ष करायचं. हां, मध्ये हाईड करून टाकायचं बस, एवढंच. हां,
आणि काही लोक आहेत जे प्रतिसाद देतात, चांगला आहे म्हणतात, करून करत राहा.
बाकी चांगलं आहे. हां, बाकीचे हां
हा, वाईट वाटतं का नाही एवढं काम करून सुद्धा लोक वाईट कमेंट करतात?
हां, थोडं हां वाटतंय, पण काय करावं आता.
काय करणार, आपलं ध्येय आहे.
हां, ध्येय आहे.
हा, तर ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला हे काम करत असताना युट्यूबवर स्वतःला असा आनंद मिळतो का?
हां, भरपूर आनंद मग.
एखादी अशी गोष्ट की तुम्हाला ते वाटलं की नाही आता हे सोडून द्यायचं, डिप्रेशन आले, असा एखादा वाईट प्रसंग, अनुभव?
हो, आले होते भरपूर आले होते, पण शेवटी शेवटी आता हे पण नाही, काही पर्याय पण नाही.
हम्म हम्म कसा मॅनेज केला? हा, हम्म हम्म
आपला हे अजून सवय आहे डेली डेलीची, त्याच्यामुळे ते जाऊ दे म्हणलं होतं, काय करावं.
हम्म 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 ठीक आहे.
हम्म.
तर आता जवळपास तुमचा हा दोन तीन वर्षाचा प्रवास आहे आणि मनातील अबोल भावना हे सरांचं चॅनल आहे.
हम्म. हम्म.
जर आपण युट्यूबवर पाहिलं तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कारण का यांना हा त्याचा सपोर्ट भेटणार आहे आणि नक्कीच फायदा होईल आणि आपल्याला त्यांच्या कथामधून काहीतरी शिकायलाच मिळेल. तर सरांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. सर, तुमच्या पुढील प्रवासाला खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत अनिल जाधव सर यांचे मित्र संजय जाधव सर आहेत. तर त्यांनी सुद्धा यूट्यूबची सुरुवात केलेली आहे. तर जाणून घेऊया त्यांचं मत काय आहे. संजय सर, तुम्ही कशी सुरुवात केली यूट्यूबची?
मी अगोदर अनिल भाऊची व्हिडिओ पाहायचो.
हम्म
तर मग मी त्यांना येऊन एक दिवशी भेटलो.
हम्म.
की भाऊ कसं असते व्हिडिओ वगैरे बनवायचं, मला त्याबद्दल काही माहिती नव्हती. तर भाऊ म्हणले मी तुला सर्व शिकवितो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मी मे महिन्यामध्ये सुरुवात केली होती.
हम्म, हम्म.
माझं पण कंटेंट तसाच आहे motivational चा.
बर, हा.
तर मे महिन्यापासून सुरुवात केलेली आहे. तर आता माझे जवळपास अकराशे तीस सबस्क्रायबर आहेत आणि मला पण हळूहळू तसंच भाऊसारखंच कंटेंट बनवून एक चांगला यूट्यूबर बनायचं माझं स्वप्न आहे.
हम्म. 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 ठीक आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे तीन ते साडेतीन महिन्यामध्ये तुम्ही हजार सबस्क्रायबर पूर्ण केले आणि बऱ्याच जणांना दोन दोन वर्ष लागतात, तीन वर्ष लागतात हजार.
हा एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. हो,
खूप चांगली कामगिरी आहे. आपल्या चॅनलचं नाव काय आहे सर?
माझ्या चॅनलचं नाव समर्थवाणी प्रेरणादायक विचार असं आहे.
हम्म? समर्थवाणी प्रेरणादायी विचार.
विचार हां.
ठीक आहे. तर सरांनी मुलाखत दिली आपल्या चॅनलला आणि त्यांनी समजा यूट्यूब सुरुवात केलेली आहे, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मला खूप चांगलं वाटते की ग्रामीण भागातील आपले युवक आहेत जे की दुसऱ्यांना प्रेरणा देत आहेत की तुम्ही पण असे काम करू शकता.
हं.
मी पण त्यांच्याकडून शिकलेलो आहे आणि भाऊंनी एकदम मनसोक्तपणे असं मनामध्ये काही न ठेवता मला त्यांनी बारीक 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 गोष्टी सगळ्या शिकविलेल्या आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्याकडे जनता न्यूज चॅनलचे संपादक अजमेर सर आले होते आणि त्यांनी माझी खूप चांगल्या प्रकारे मुलाखत घेतली. त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.